महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही वंदन अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 62वा दिवस आहे. आज तारीख आहे 20 सप्टेंबर 2024 आणि आज आपण पाहत आहोत अरहंत वग्ग गाथा क्रमांक 4, ज्यात म्हटले आहे, यस्सा सवा परिक्षीणा आहारेच अनिसित्तो सुनत्तो अनिमित्तो च विमोक्षो एस गोचरो आकारे व सकुंतान पद तस्स दुरन्नय. अर्थात ज्याचे वाईट विचार क्षीण आहेत, आहारात आसक्त नाही, शून्य स्वरूप निमित्तरहित विमुक्ती ज्याच्या दृष्टीपथात आहे, त्याचे स्थान आकाशात पक्ष्यांचे असते तसे अज्ञेय असते. आजची अरहंत वग्गची ही चौथी गाथा आहे. ती गाथा गाथा क्रमांक 3चेच विस्तारित स्वरूप आहे. आज वैचारिक आणि मानसिक गोष्टींबाबत जाणणार आहोत. जे अरहंत होतात ते मुळातच चित्ताच्या निर्मळतेमुळेच होतात. चित्त निर्मळ होते फक्त त्यात असणाऱ्या निर्मळ विचारांनी. जसे सुंदरसे तळे असते, त्यात कुठलाही कचरा नसेल, तरंगही नसतील, तर त्याचा तळ देखील दिसतो. अगदी अरहंताच्या बाबतीत तसेच घडते. अरहंतांचे वाईट विचार क्षीण झालेले असतात, किंबहुना नष्टच झालेले असतात. राग, लोभ, मोह, द्वेष यांचा त्याग करून त्यांनी प्रेम, मैत्री, सदाचार, सदवचन हे गुण स्वीकारलेले असतात. आहाराबाबतीत त्यांची निवड आवड संपलेली असते. शरीर कार्यरत ठेवण्यापुरते अन्न त्यांना पुरेसे असते. शून्य स्वरूप जाणलेले असते, त्यामुळे सर्व आसक्ती संपलेले असतात. निमित्तरहित जीवनाचे वा जगाचे रहाटगडगे चालू आहे हे त्यांना कळाल्यामुळे त्यांचे चित्तसुद्धा विमुक्त झालेले असते. तसेच पक्षाचे स्थान व दिशा पृथ्वीवरील लोकांना अज्ञेय असते. तसेच अरहंताचे स्थान आणि त्यांचे चित्त याविषयी सामान्य लोक अज्ञेय असतात.
म्हणून तथागत गौतम बुद्धांनी गाथा क्रमांक 4मध्ये, अरहंत वग्गाच्या गाथा क्रमांक 4मध्ये म्हटले आहे, ज्याचे वाईट विचार क्षीण आहेत, आहारात आसक्ती नाही, शून्य स्वरूप निमित्तरहित विमुक्ती ज्याच्या दृष्टीपथात आहे, त्याचे स्थान आकाशात पक्ष्यांचे असते तसे अज्ञेय असते. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.